मंडळी, एखादी व्यक्ती तापदायक ठरत असेल तर तिला उद्देशून आपण डोक्यावर मिरे वाटते अशी म्हण मनातल्या मनात वापरतो. पण असे अनेक लोक जेव्हा डोक्यावर मिरे वाटू लागतात किंवा आपल्या चांगल्या चाललेल्या कामात अडथळे निर्माण करू लागतात, त्यांच्यावर मिऱ्याचा प्रयोग प्रभावी ठरतो असे Jyotish shastra त म्हटले आहे. हे म्हणजे काट्याने काटा काढण्यासारखे झाले नाही का? त्यासाठीच पुढे दिलेला उपाय जरूर करून बघा. खूप मेहनत करूनही अपेक्षित परिणाम मिळत नाहीत तेव्हा निराश होणे स्वाभाविक आहे. Jyotish shastra त असे सांगितलं आहे की अनेक वेळा नशीब साथ देत नसल्याने अशा समस्या उद्भवतात ज्यावर काही खास उपाय करून मात करता येते. मंडळी, आपण असे काही उपाय आज पाहणार आहोत ज्याचा अवलंब करून तुम्ही जीवनात यश मिळवू शकता. मिऱ्यांचा समावेश खड्या मसाल्यांमध्ये केला जातो. आयुर्वेद आणि आहारशास्त्राच्या दृष्टीने तो महत्त्वाचा आहेच, शिवाय Jyotish shastra नेही त्याचे महत्त्व ओळखून त्याचा वापर करून घेतला आहे. काळ्या मिऱ्यांमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते. त्यामुळे एखाद्या महत्त्वाच्या कामाला निघताना ते पूर्ण होण्याच्या दृष्टीने मनात काही शंका असतील तर घराच्या प्रमुख दारात 5-6 मिरे ठेवा आणि निघताना त्याला पाय टेकवून पुढे जा. काम करून घरी आल्यावर ते मिरे पुडीत बांधून आडवाटेच्या झाडाशी टांगून द्या. तसे केल्याने कामातील अडथळे दूर होतील. ज्या लोकांच्या कुंडलीत शनिदोष आहे किंवा साडेसातीचा त्रास सुरू आहे त्यांनी यथाशक्ती आर्थिक दान आणि काळी मिरीचे पाकिट एखाद्या गरजू व्यक्तीला दान करावे किंवा शनी मंदिरात ठेवावे. असे केल्याने कुंडलीतील शनिदोष निघून जातो असे म्हणतात. जर एखादी व्यक्ती दीर्घकाळापासून एखाद्या समस्येला तोंड देत असेल तर अशा वेळी त्या व्यक्तीने अमावस्येच्या रात्री 10-12 मिरे छोट्या पुडीत बांधून दक्षिण दिशेला फेकून यावेत. दक्षिण दिशा यमाची दिशा मानली जाते. त्या दिशेने संकट संपुष्टात यावी यासाठी हा उपाय सांगितला जातो. त्याचबरोबर मनशांतीसाठी रोज ओंकाराचा जप करावा हेही सांगितले जाते. आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी एका पुडीत काळी मिरीचे दाणे बांधून ती पुडी पूजा करताना देवासमोर ठेवा आणि पूजा झाली की लक्ष्मी मातेला शरण जाऊन आपली आर्थिक अडचण सांगा व नंतर ती पुडी आपल्या तिजोरीत काही काळ ठेवावी. त्याने तुम्हाला लगेच फरक दिसायला लागेल. जर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात आर्थिक समस्या येत असतील तर 5 दाणे काळी मिरी घेऊन त्या व्यक्तीच्या डोक्यावरून 7 वेळा उतरवा आणि रात्रीच्या वेळी रस्त्याच्या दुतर्फा किंवा निर्जन ठिकाणी उभे राहून 4 दाणे चारही दिशांना फेकून द्या. उरलेला 5वा दाणा आकाशाकडे फेकून द्या. यानंतर तेथून शांतपणे घरी परत या आणि मागे वळून पाहू नका. असे मानले जाते की काळ्या मिरीचा हा उपाय केल्याने व्यक्तीच्या आयुष्यातील आर्थिक संकट दूर होतात. जर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात सतत अडचणी येत असतील तर या समस्या घालवण्यासाठी काळ्या मिरीचा उपाय खूप उपयोगी ठरू शकतो. यासाठी तुम्हाला अमावस्येला किंवा पौर्णिमेच्या दिवशी थोडी काळी मिरी घेऊन संपूर्ण कुटुंबातील सदस्यांच्या डोक्यावरून उतरवत ओम क्लीमचा जप करावा. नंतर ती दक्षिण दिशेला फेकून द्यावी.
असे केल्याने तुमच्या घराची प्रगती होईल आणि सुखसमृद्धी येईल आणि तुमच्या जीवनातील संकटे दूर होतील. जर आपल्या कुंडलीत ग्रहदोष असल्यास, शनीची साडेसाती किंवा ढय्या असल्यास, शनीच्या प्रभावामुळे रोग असल्यास हा उपाय करावा. जेवणात काळं मीठ आणि मिरपूडचा अधिक वापर करा. अन्नामध्ये वरून तिखट मीठ घेणे टाळावे. हिरव्या मिरच्यांचेही अधिक सेवन टाळा. या उपायाने रोग आणि दुःख दूर होतील. काळ्या मिरीचा वापर वाईट नजर दूर करण्यासाठी देखील केला जातो. घराच्या कोणत्याही कोपऱ्यातील दिवात काळ्या मिरीचे 7 ते 8 दाणे ठेवा आणि ते जाळून टाका. आर्थिक संकट दूर होते आणि नजर दोषातूनही सुटका होते. मंडळी, हा उपाय जर तुमच्या घरात Nazardosh किंवा इतर नकारात्मक शक्तीने प्रवेश केला असेल तर काळा मिरीचा हा उपाय प्रभावी ठरतो. मंडळी, काळी मिरी आपल्या घरात सहजपणे उपलब्ध असते. अन्नपदार्थाची चव वाढवण्यासाठी याचा वापर केला जातो. यामध्ये अनेक औषधी गुणधर्म आढळतात आणि दररोज सकाळी रिकाम्या पोटी काळी मिरीचे सेवन केल्याने अनेक आरोग्य फायदे देखील होतात. सलग 7 दिवस सकाळी काळी मिरी खाल्ल्यास अनेक आजारांपासून मुक्ती देखील मिळते. जर तुम्हाला गॅसची समस्या असल्यास काळी मिरी हा रामबाण उपाय ठरतो. काळ्या मिरीमध्ये बऱ्याच प्रकारची खनिजं आणि विटॅमिन्स देखील असतात. यामध्ये vitamin A, vitamin C, vitamin E, vitamin K आणि व्हिटॅमिन B6चं भरपूर प्रमाण आहे. या व्हिटॅमिन शिवाय यामध्ये riboflavin, thiamine, potassium, sodium, folate, betaine आणि नियासिन हे देखील सापडतं. या कारणामुळे स्वादासह काळी मिरी आपल्या आरोग्यासाठीही लाभदायक आहे. कडव्या चवीची, तिखट चवीची काळी मिरी ही आपल्याला बऱ्याच तऱ्हेने उपयोगी असते. काही आजारांवर काळी मिरी हा अप्रतिम उपायही आहे. तुमच्या जेवणाची चव अधिक चांगली करण्याबरोबरच काळी मिरी तुमची भूक वाढवण्याचं काम चांगल्या प्रकारे करते. आपल्या सुवासाच्या माध्यमातून काळी मिरी तुमची भूक वाढवण्यास मदत करते. तुम्हाला जर कमी भूक लागत असेल तर काळी मिरी आणि गुळाचं मिश्रण तयार करून तुम्ही खाऊ शकता, त्यामुळे तुम्हाला योग्य भूक लागेल. मंडळी, आपल्या शास्त्रामध्ये जे काही उपाय सांगितलेले असतात ते केवळ अंधश्रद्धा म्हणून मानू नये, तर या उपायांमागे आपल्या शरीराचे आरोग्य, आपल्या वातावरणाचे आरोग्य, आपल्या शरीराचे आरोग्य जपण्यासाठी केलेल्या तरतुदी आहेत.